सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या कश्यपी धरणावर प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. कश्यपी धरण प्रकल्पग्रस्तांच्या गेल्या अनेक दिवसापासूनच्या मागण्या आहेत, मात्र त्या मागण्यांबाबत कुठलाही विचार विनिमय केला जात नसल्यानं आंदोलन करण्यात आलेलं आहे. धरण प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करणे, कुटुंबातील एका व्यक्तीला महापालिकेत नोकरी देण्याचं आश्वासन पाळलं नसल्यानं प्रकल्पग्रस्तांनी आज आंदोलन केलेलं आहे. यावेळी जलसमाधी आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला होता, मात्र आंदोलनापूर्वीच पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त केला. तसेच आंदोलन करण्यापूर्वीच काही शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतल्यानंतर पुन्हा गावातील काही शेतकरी आणि आंदोलक या स्थळी दाखल होत त्यांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
साहेब, आमच्या या कृषी कश्यपी प्रकल्पग्रस्ताला आज तागायत पंचवीस ते तीस वर्षे कंप्लीट होत आत- होत आलेले आहे. परंतु अजूनही या कश्यपी प्रकल्पवादी शेतकऱ्यांना त्यांचा नोकरीचा प्रश्न जे दिलेले आश्वासनप्रमाणे, तसेच त्यांच्या कुटुंब कुटुंबातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला नोकरी देणार होते व पेमेंट देणार होते व त्यांचं पुनर्वसन करणार होते, असे आमच्या बऱ्याचशा अडचणी दूर करणार होते. परंतु एवढ्या पस तीस ते पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये आजपर्यंत या सरकारने आमच्याकडे पुरेपूर लक्ष घातलेले नाही आहे. आम्ही वारंवार त्यांच्याकडे त्यांच्याकडे निवेदन देऊन महानगरपालिका येथे पायी मोर्चा काढून अक्षरशः Mumbai नाशिक ते Mumbai मंत्रालयापर्यंत आमच्या या चार गावच्या कुटुंबांनी प्रकल्पबाद शे कश्यपी प्रकल्पवादी शेतकऱ्यांनी मंत्रालयापर्यंत मोर्चा नेऊ नये तरी या सरकारने आमच्याकडे या दखल घेतलेली नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला या आमच्या मायभूमीच्या मोबदल्यामध्ये आम्हाला प्रत्येक पर कुटुंबामध्ये एक व्यक्तीला नोकरी देण्यात यावी व आमचं राहिलेलं पेमेंट राहिलेले जे पेमेंट आहे ते देण्यात यावे, अन्यथा आम्ही सगळे शेतकरी व चार गावचे प्रकल्पवादी शेतकऱ्यांचं असं ठरवलं आहे की आम्ही सहकुटुंबा सहकुटुंबासह आत्मदहन करणार या धरणामध्ये. याला सर्वस्व जबाबदार महानगरपालिका, नाशिक जिल्हा कलेक्टर हे सर्वस्व जबाबदार असणार.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.